आरक्षणाची लढाई जिंकल्याने खोपोलीत मराठा समाज एकत्र येत आनंद उत्सव साजरा. खोपोलीत मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत मोठे आंदोलन केले होते. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी उपोषण करण्यात आले असून सलग 5 दिवस चाललेले या उपोषणानंतर मनोज जरांगे पाटील यांचा मोठा विजय झाला आणि जरांगे पाटील यांच्यापुढे सरकारने शरणागती पत्कारत एक GR काढण्यात आला. यात राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला असून हैदराबाद गॅझेटचा GR हाती पडताच मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागे घेतल्याची घोषणा केली. याबाबत मराठा समाजाचा झालेला विजय म्हणून राज्यात ठिकठिकाणी जल्लोष सुरू असून रायगड जिल्ह्यातील खोपोली शहरात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर मराठा समाज एकत्र येत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी डॉ सुनील पाटील, संतोष मालकर, राहुल गायकवाड यांसह मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब जरांगे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा.